चला तर मंडळी, आज बनवूयात दिवाळी विशेष खमंग खुसखुशीत तोंडात जाताच विरघळणारी बेसन पापडी. ही तुम्ही मार्केटमध्ये बऱ्याचदा खाल्ली असेल, खूपच खुसखुशीत असते, पण त्याच पद्धतीची आपण बनवली की होत नाही. त्याकरिताच आज मी तुम्हाला एक सिक्रेट टिप्स सांगणार आहे. सोबतच ही जास्त तेलकट होऊ नये किंवा लवकर नरम पडू नये याकरिता देखील वेगळी पद्धत वापरणार आहे, ज्यामुळे पापडी बनवणं जेवढं सोपं आहे ना तेवढीच ती महिनाभर देखील तुम्ही टिकवू शकाल. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. या अगोदर मी तुमच्यासोबत संपूर्ण प्रकारच्या फराळ रेसिपीज शेअर केल्या आहेत, त्या जर तुम्ही पाहिल्या नसेल तर आत्ता चॅनलला व्हिजिट करा. चला तर बेसन पापडी बनवायला घेऊयात. त्यासाठी मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलंय आणि या बाउलने मोजलं तर एक बाउल आहे. तुमच्याकडे वजनी प्रमाण नसेल तर वाटीच्या प्रमाणात तुम्ही इतरही साहित्य घेऊ शकता. मी हे बेसन पीठ रेडीमेड घेतलंय, पण जर तुमच्याकडे घरगुती बेसन पीठ असेल तर तेही घेऊ शकता, फक्त ते एकदम बारीक दळलेलं असावं. आता घेतलेलं बेसन पीठ पहिले आपल्याला चाळून घ्यायचं आहे, कारण बेसन पीठ एकदम बारीक दळलेलं असल्यामुळे ना यामध्ये खूप साऱ्या गाठी असतात आणि त्याच आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. असं केल्यामुळे पिठामध्ये खूप छान अशी हवा भरली जाते आणि याच कारणामुळे आपली बेसन पापडी देखील खूप छान अशी हलकी फुलकी आणि खुसखुशीत तयार होते. तर बघा, संपूर्ण बेसन पीठ मी छान असं चाळून घेतलंय. आता यामध्ये अजिबात गाठी राहिलेल्या नाहीयेत. आता आपण महत्त्वाची ट्रिक वापरूयात. त्याकरिता मी या ठिकाणी 3 मोठे चमचे म्हणजे साधारणतः पोह्याचा चमच्यापेक्षा थोडासा मोठा चमचा, साधारणतः टेबलस्पून इतकं तेल घेतलंय, नॉर्मल टेम्परेचरवरचं आहे. त्याच चमच्याने 3 चमचे पाणी घेऊयात. आता चवीनुसार मीठ घालूयात आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. यामुळे तयार होणारे बेसन पापडी खूप छान अशी हलकी फुलकी खुसखुशीत तयार होते. संपूर्ण साहित्य मिक्सरला फिरवून घेतलं तर बघा साधारणतः या स्वरूपाचं आपलं हे मिश्रण तयार झालंय. हे थोडंसं घट्टसर वाटतंय. मार्केटमधील बेसन पापडीमध्ये ना खरं तर पापडखार वापरलेला असतो, पण आपण पापडखार न वापरता हे मिश्रण वापरतोय, जे बनवायला अतिशय सोपं आहे आणि पापडखारला देखील ऑप्शन आहे. संपूर्ण मिश्रण मी बेसन पिठात घालून घेतलंय. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. यामुळे आपल्याला पिठामध्ये पाणी किती वापरायचं आहे ना त्याचा देखील व्यवस्थित असा अंदाज येतो. आता आपल्या पापडीला छान असा रंग येण्याकरिता अगदी चिमूटभर मी खाण्याचा रंग वापरतीये. आपण या ठिकाणी हळद वापरू शकत नाही, कारण हळद वापरली तर सोड्यामुळे ना पापडीला लाल रंग येऊ शकतो. त्यामुळे ही टिप्स नक्की लक्षात ठेवा. आणि जर तुमच्याकडे खाण्याचा रंग नसेल, नाही वापरला तरी देखील चालणार आहे. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि मौसूद पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण शेवीचं पीठ भिजवतो ना त्यापेक्षाही हे थोडंसं सैलसर असतं.
ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच. मी या अगोदर तुमच्यासोबत दिवाळी विशेष फराळामध्ये जराही सोडा न वापरता एकदम अनोखी टिप्स वापरून खुसखुशीत जराही तेलकट न होणारी आणि नरमही न पडणारी शेव कशी बनवायची याची रेसिपी शेअर केली आहे. तिला तुम्ही भरघोस असा प्रतिसाद दिला. पण असे काही आणखी नवीन व्ह्युअर्स आपल्यासोबत जोडलेले असतील की त्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर मी तुमच्याचकरिता कमेंट्स बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक पिन करून ठेवते, तिथे जाऊन तुम्ही आवर्जून बघा. मला खात्री आहे तुम्हाला ती रेसिपी देखील नक्की आवडेल. तर बघा, साधारणतः या कन्सिस्टन्सीचं मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला आणखी एक टिप्स वापरायची, ते म्हणजे पीठ ना एकाच दिशेने फेटत चालायचं. बघा, सुरुवातीचा रंग आणि आताचा रंग खूप छान असा फेंट रंग आलेला आहे. सुरुवातीला थोडासा डार्क दिसत होता, तर आता हलकासा पिवळसर झालाय. सोबतच यावर ना एक वेगळ्याच प्रकारची चकाकी देखील आली आहे. साधारणतः इतपत आपल्याला हे एकाच दिशेने छान असं गोल गोल फिरवत फेटून घ्यायचंय. आता फेटून घेतल्यानंतर तुम्हाला या पिठाची कन्सिस्टन्सी दाखवते. बघा, साधारणतः इतपत आपल्याला हे मिश्रण सैलसर बनवून घ्यायचंय. पिठाची अशा स्वरूपाची साधारणतः तार तुटायला हवी. यामुळे पापडी ना छान अशी खुसखुशीत तर होतेच, पण त्याचसोबत तेलात सोडल्यानंतर देखील अजिबात तुकडे पडत नाही आणि तेलही जास्त पित नाही. आपलं पीठ भिजवून तयार झालं, लगेचच साच्याची तयारी करूयात. तर जो शेवीचा चकलीचा सोऱ्या असतो ना, त्यामध्येच अशा पद्धतीची एक चाळण भेटलेली असती, तिचा वापर आपल्याला आज करायचा आहे. आणि जी खडबडीत बाजू असते ना ती बाहेरच्या साईडने ठेवायची. आता साच्याला आपण पहिले तेल लावून घेऊयात, ज्यामुळे पीठ साच्याला अजिबात चिकटणार नाही. तर बघा, संपूर्ण साच्याला तेल व्यवस्थित असं लावून घ्या, ज्यामुळे साचा नंतर धुवायला देखील खूप सोपा पडतो, कारण पीठ याला अजिबात चिकटून राहत नाही. आता सुरुवातीला मी तुम्हाला म्हणाले होते पापडी बनवायला शेवीपेक्षा जास्त सोपी असते. याचं कारण म्हणजे शेवीचं पीठ तरी थोडंसं घट्टसर असतं, ज्यामुळे त्याला थोडासा प्रेस करावा लागतो, जोर द्यावा लागतो. पण हे पापडीचं पीठ असतं ना, हे जरा सैल असल्यामुळे खूप पटापट साच्यातून बाहेर निघतं आणि खूप कमी वेळामध्ये भरपूर सारी पापडी आपली तयार होते, जी तुम्ही चहासोबत मधल्या वेळेत छोट्या भुकेसाठी नक्कीच खाऊ शकता. लगेच आता हे मिश्रण आपण या साच्यामध्ये भरून घेऊयात. एखाद्या चमच्याच्या मदतीने भरलं तर जास्त सोपं पडेल आणि या पद्धतीचा प्लास्टिकचा स्पॅच्युला असेल तर आणखीनच सोपं. यामुळे ना पीठ अजिबात वाया जात नाही. भांड्याचं पीठ अगदी व्यवस्थित असं पुसून घेता येतं. संपूर्ण साच्यामध्ये पीठ भरून घेतल्यानंतर आता हा बंद करून घेऊयात आणि सुरुवातीलाच ही पापडी व्यवस्थित निघते की नाही हे चेक करूयात. बरेच जण या पापडीमध्ये ओवा टाकतात, पण जर ओवा टाकला ना तर पापडी व्यवस्थित अखंड निघत नाही. साच्यामध्ये देखील ओवा बऱ्याचदा अटकतो. लगेचच पापडी तळायला घेऊयात. त्याकरिता तेल हे मध्यम गरम करून घ्यायचे. गॅसची फ्लेम एकदम कमी करून द्या जोपर्यंत तुम्ही पापडी बनवतायत तोपर्यंत, कारण आपण हे ओलं पीठ तेलात टाकलं की लगेचच त्या पाण्याची वाफ तयार होते आणि ही वाफ आपल्या हातावर येते, ज्यामुळे आपल्याला चटकाही बसू शकतो.
संपूर्ण पापडी टाकून झाल्यानंतर मग आता गॅसची फ्लेम मध्यम करूयात आणि जोपर्यंत या पापडीमधील बुडबुडे बऱ्यापैकी कमी होत नाही किंवा ही पापडी जराशी व्यवस्थित सेट झाल्यासारखी वाटत नाही तोपर्यंत अजिबात झाऱ्याने हिला पलटवायचं नाही. तर बघा, अगदी काहीच वेळामध्ये आपली संपूर्ण पापडी व्यवस्थित सेट झाल्यासारखी जाणवते. आता त्यावेळेला ही पलटवून टाकूयात. तर त्याकरिता मी दुसऱ्या एका झाऱ्याची किंवा उलथण्याची मदत घेणार आहे, ज्यामुळे ही पलटवणं जास्त सोपं पडेल, अंगावर तेलही उडणार नाही. बघा, एकदम सोपी पद्धत आहे. सेम पद्धत तुम्ही शेव बनवताना देखील वापरू शकता. आता दुसऱ्या साईडने देखील ही पापडी व्यवस्थित अशी खमंग तळून घेऊयात. पापडी तळत असताना जर हिच्यामध्ये कसर राहिली म्हणजे पापडी कच्ची राहिली तर ती लवकर नरम पडते आणि जर पापडी तळण्याकरिता तेल हे थंड घेतलं, सोबतच तेलाचा टेम्परेचर देखील कमी ठेवलं तरी देखील ही तेल जास्त पिते, त्यामुळे देखील ही नरम पडू शकते. तर त्यामुळे या एक दोन टिप्स महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या आहे, ज्यामुळे तयार होणारी पापडी आपली महिनाभर ठेवली तरी देखील अजिबात नरम पडणार नाही. दोनही साईडने अगदी छान अशी कुरकुरीत होईपर्यंत ही पापडी तळून घेतली आहे. लगेचच तेल निथळून आपण ही एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. अजिबात हिने तेल पिलेलं नाहीये किंवा ही नरमही पडलेली नाहीये. आता सेम पद्धतीने उरलेली ही संपूर्ण पापडी पटापट तळून घेऊयात. पापडी तयार करत असताना सुरुवात ही कडेपासून करायची आणि शेवट हा मध्यभागी करायचा, ज्यामुळे पापडी पाडायला देखील जास्त सोपं पडतं आणि पलटवायला देखील आणखी जास्त सोपं जातं. सोबतच ही पापडी एकावर एक येणार नाही याची देखील काळजी घ्यायची, नाहीतर मग हिला तळायला जास्त वेळ लागतो किंवा यांच्यातील एखाद दोन लेअर एकमेकांना चिकटू देखील शकतात. तर बघा, सेम पद्धतीने आणखी देखील पापडी मी तयार करून दाखवली आहे. 1/2 किलो बेसन पिठामध्ये जवळपास 1 किलोची पापडी तयार होते. मार्केटमध्ये ही खूपच महाग मिळते, त्यामुळे घरी बनवायला इतकी सोपी असेल तर ट्राय करायला काहीच हरकत नाहीये. तुम्ही देखील या दिवाळीला नक्की ट्राय करून बघा. खमंग खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी ही खुसखुशीत बेसन पापडीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून देखील नक्की कळवा. आता यातील एक पापडी फोडून दाखवते. बघा किती पटकन याचा मस्त असा भुगा झालेला आहे आणि ही एकदम हातावर बारीक जरी चुरली तरी देखील हात अजिबात तेलकट होत नाहीये. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच हवा. सोबतच रेसिपी जर तुम्हाला कुणासोबत शेअर करावी वाटली तर इंस्टाग्राम, फेसबुक तसेच व्हॉट्सॲपवर देखील शेअर करू शकता. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन दिवाळी फराळ रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.